नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण तांदळाची भाकर कशी बनवायची ते बघितलेलं आहोत या व्हिडिओमध्ये. बघू शकताय, अप्रतिम दिसत आहे. तांदळाची भाकर सगळ्यांनाच आवडते. तर बनवायचं म्हणलं की एक मऊ लुसलुशीत भाकर बनण्यासाठी पण मी इथं काही टिप्स सांगितलेले आहेत, ते नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची पण भाकर अशी मऊ लुसलुशीत भाजेल किंवा बनेल. तर मस्त अशी भाकरी बनलेल्या आहेत माझ्या, अप्रतिम दिसत आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बघू शकताय मस्त अशी भाकर फुगून तडम झालेली आहे. चला तर बघूया तांदळाची भाकर कशी बनवायची ते. तर आज आपण तांदळाच्या भाकरी मऊ लुसलुशीत कशा बनवायच्या ते बघणार आहोत. नवशिकेंसाठी भाकरी अशा थापते वेळेस चिरतात वगैरे, तर तिच्यासाठी मी एक टिप्स सांगितलेली आहे, मऊ बनण्यासाठी ही ती टिप्स आहे. तर आता बघा, मी इथं 2 ते 2.5 वाटी पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. तर आता मी इथे गरम करण्यासाठी तवा ठेवलेला आहे. तर या तव्यावर जास्त आपल्याला उकड काढायची नाही, फक्त थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये करून घालायचं आहे. म्हणजे त्याच्याने काय होतं की मऊ लुसलुशीतही भाकर होते आणि थापते वेळेस चिरणार नाही भाकर आपली. काही काही लोक पाण्यामध्येच पीठ खलवून घेतात, पण त्या पिठाची भाकर थापता न येता तर त्याला लाटायला लागतं आपल्याला. लाटण्याने थापून भाकर केलेली थोडीशी वेगळी चव लागते आणि लाटून भाकर केलेली थोडीशी वेगळी चव लागते. तर असो, ही अशी उकळी यायला पाहिजे पाण्याला. पाण्याला आता आपल्या उकळी येत आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता हे पाणी मी या पिठात ओतून देणार आहे. थोडंसं ओतायचं आहे आपल्याला. हे बघा, पिठामध्ये असा थोडासा खड्डा पाडून घ्यायचा आणि हे थोडंसं असं ओतून घ्यायचं आहे. जास्त ओतून घ्यायचं नाही आपल्याला, थोडंसंच ओतायचं आहे पाणी, बाकीचं टाकून दिलात तरी चालेल. आणि आता याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर कलत्याने करा, कारण हाताने केलं तर भाजू शकतं. हे बघा, असं माझ्या पिठाला चिकटपणा आहे तरी पण मी तुम्हाला नवशिक्यांसाठी दाखवत आहे हे टिप्स, बघू शकताय. आता आपण थोडंसं हाताने असं करून घेऊया. हे सगळं जे गरम पाणी ओतलेले आतल्या गाठी असतात ना, ते सगळ्या पिठाला असं लागू झाल्या पाहिजे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला अशा अशा हाताने. हे बघा असं.
नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. एकदम सैलसर असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकताय, परत असं खड्डा पाडायचा, थोडं थोडं पाणी घालून याला सैलसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. एकजीव करून घेतलेला आहे पीठ मी अगोदरच आता. आणि आता ह्याला सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे, थोडं थोडं पीठ घालून, सॉरी पाणी घालून. हे बघा, थोडंसं मी थोडं थोडं पाणी करून थोडा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता थोडं थोडं पाणी लावून या पिठाला किंवा हाताला पाणी लावून असं या पिठाची थोडीशी मालिश करून घ्यायची आहे किंवा आपलं पीठ सैलसर होईपर्यंत आपल्याला याला थोडंसं मालिश करून घ्यायची आहे. बघू शकता पिठाला किती चिकटपणा आलेला आहे आपण गरम पाणी घातल्यामुळं. तर असंच करून आता आपल्याला एक 3 ते 4 मिनटं या पिठाची मालिश करायची आहे. बघू शकताय, असं आपल्याला करून घ्यायचं आहे. बघू शकताय पिठाची मालिश आता करून झालेली आहे. आता भाकरीपुरतं पीठ आपण काढून घेऊन बाकीचं एका प्लेटीमध्ये ठेवून द्यायचं आणि याचा गोळा तयार करायचा आता भाकर थापण्यासाठी. हे बघा, आणि आता इथं थोडंसं पीठ टाकून घेऊया आपण. भाकर ठेवायची, उंडा ठेवायचा आणि याला हाताला पीठ लावून असं थापून घ्यायचं आहे. बघू शकताय, एक हातानं असं गोल करत राहायचं. मस्त पसरत आहे आपली भाकर. बघू शकताय, असा सैलसर गोळा मळला की भाकर लवकर पसरते. बघू शकताय काठसुद्धा आपले चिरले नाहीत. मस्त अशी भाकर पातळ झालेली आहे. किचन प्लॅटफॉर्मवर जर केलं भाकर तर आपली पातळ होते, म्हणून मी किचन प्लॅटफॉर्मवर करते. परातीत केलं तरी चालेल. आता तवा गरम झालेला आहे आपला, तर आता आपण भाकर त्याच्यावर टाकून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने भाकर सोडून द्यायची आहे मस्त. आता एक 15 सेकंद असंच थांबायचं, मग पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. अगोदरच लवकरात लवकर पाणी लावून घ्यायचं नाही. एक 10 ते 15 सेकंद थांबायचे आहेत. 10 ते 15 सेकंद झालेले आहेत, तर आता मी पाणी लावून घेते भाकरीला. हे बघा, असे हाताने किंवा कपड्याने लावू शकताय तुम्ही. भाजत जर असेल तर कपड्याने वगैरे लावू शकताय. पाणी लावून झालेलं आहे. थोडंसं पाणी हडकलं की आपण लगेच पलटी मारून घेऊया. बघू शकताय पाणी आता हडकलेलं आहे. लगेच एक 4 ते 5 सेकंदामध्ये पाणी हडकतं वरलं, तर लगेच आपण पलटी मारून घेऊया. बघू शकताय मस्त अशी भाकर एका बाजूने भाजून झालेली आहे. भाजून म्हणजे थोडीशी हे झालेली आहे, अर्धी भाजलेली आहे म्हणू शकताय.
एका बाजूने भाजून झाले की त्याला बघायचं असं भाजले का, काना कोपरे किंवा काठ वगैरे असे भाजून घ्यायचे थोडे थोडे असे. हे बघा, अशा पद्धतीने भाजले नाही तर हे बघा असं. आणि मग पलटी मारायची. भाकर मी तव्यावरच भाजून घेणार आहे. इकडे पण काही लोक गॅसवर भाजतात, पण मी तव्यावरच भाजणार आहे. बघू शकताय दोन्ही बाजूने मस्त असं मस्त अशी भाकर फुगून तडम होत आहे. बघू शकताय अप्रतिम दिसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.